खरं म्हणजे काँग्रेसला हे म्हणण्याचा अधिकारच नाही. जसं आपण म्हणतो सो चुहे खाके चली बिल्ली हजको, अशा प्रकारचं काँग्रेसच्या काळामध्ये किती घोटाळे झाले. कॉमनवेल्थ घोटाळा, कोळसा घोटाळा, ऑगस्टा कुठला तो टू जी स्कॅम, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, शेणाचा घोटाळा, किती घोटाळे झाले. नॅशनल हेराल्डचा घोटाळा, सगळे घोटाळ्यांची मालिकाच एवढी होती की दोन हजार चौदाला लोकांनी त्यांचं तोंड काळं करून टाकलं. दोन हजार एकोणीसला पण त्यांना तेच भोगावं लागलं, दोन हजार चोवीसला पण त्यांना तेच करावं लागलं. म्हणजे जनतेने त्यांना घरी बसवलं. याचं कारण त्यांनी बघा, काँग्रेसने केलेले घोटाळे जनतेच्या समोर आहेत. कट, कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री ही काँग्रेसच्या काळात आपण पाहिली आणि म्हणून दोन हजार चोवीसला जंग जंग पछाडलं त्यांनी मोदींना हरवण्यासाठी, मोदींना हटवण्यासाठी. परंतु या देशातल्या जनतेने मोदींना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं, पण काँग्रेसला बनवलं नाही. याचा अर्थ लक्षात घ्या, ज्या मोदींनी दहा वर्ष कारभार केला त्यांच्यावर एकही करप्शनचा डाग लागलेला नाही, घोटाळ्याचा डाग लावू शकले नाही. आणि म्हणून काँग्रेसला घोटाळ्यावर, करप्शनवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
सर, शाहपुर में शाहपुर में बाढ़ आई है. सर सर एक क्वेश्चन, सर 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 एक क्वेश्चन.
चिल्लर चलो अन्ना बॅग लो.